नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज एका महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. भारतासाठी एक अतिशय चिंताजनक आणि गंभीर अशी बातमी समोर आली आहे. अगदी 2 दिवसापूर्वीचीच ही बातमी आहे. जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहर याने भारताला पुन्हा एकदा धमकी देणारा एक ऑडिओ प्रसारित केलेला आहे. तो सध्या सगळीकडे व्हायरल होतोय. आता तो कधीचा आहे हे समजू शकलेलं नाहीये, त्यावर तपासणी सुरू आहे. पण त्या ऑडिओमध्ये तो असं म्हणतोय की आपल्या संघटनेकडे हजारो आत्मघाती हल्लेखोर आहेत आणि ते कुठल्याही वेळी हल्ला करण्यासाठी सज्ज आहेत. एक नाही, दोन नाही, 100 नाही, हजार नाही, मी जर आकडा सांगितला तर जगभरातल्या मीडियामध्ये खळबळ उडेल असा त्याने दावा केलेला आहे. आता हा ऑडिओ जर खरा असेल आणि अगदी आत्ताचाच असेल तर आपल्या भारतासाठी ही खरंच खूप गंभीर गोष्ट आहे. आत्मघाती हल्लेखोर ही संकल्पना नेमकी काय, किंवा एकंदरीतच ऑपरेशन सिंदूर नंतर जगभरात दहशतवाद याचं उच्चाटन करण्यासाठी सगळेच देश पुढे येत आहेत आणि अशावेळी हा ऑडिओ समोर आलाय. तर याविषयीच आज आपण चर्चा करणार आहोत आणि आज आपल्यासोबत आहेत एकता मासिकाच्या संपादिका आणि दहशतवाद हा त्यांचा अभ्यासाचा महत्त्वाचा विषय आहे अशा रुपाली भुसारी आत्ता आपल्यासोबत आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
साप्ताहिक विवेकमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. या आधी सुद्धा आपण दहशतवाद या विषयावर एक मुलाखत केलेली आहे, त्यावेळेस सुद्धा आपण यावर बोललो होतो, पण नंतर बऱ्याच गोष्टी बदलल्या. म्हणजे जसं पहलगामचा हल्ला झाला, ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं, त्यावेळेस जैश ए मोहम्मदचं जे महत्त्वाचं तळं होतं तिथे ते उद्ध्वस्त करण्यात आलं. मसूद अझहरच्या कुटुंबातले अनेक जण त्यात मारले गेले. त्यावेळेस असं वाटलं होतं की आता हा शांत होईल किंवा काही प्रमाणात त्याच्या कारवाया संपतील, पण तसं झालेलं नाहीये. पुन्हा एकदा त्याने भारताला धमकी दिली आहे. तर यामागची नेमकी मानसिकता काय आहे?
हा, तू आत्ता म्हटलीस त्याप्रमाणे की ऑपरेशन सिंदूर नंतर आपण खरं म्हणजे त्यांच्या मनामध्ये चांगली धडकी भरवली होती. विशेषतः पाकिस्तानामधून जो काही दहशतवाद इकडे भारतामध्ये म्हणजे जे काही दहशतवादी पाठवले जातात त्यांना एक चपराक त्याच्याने मिळाली होती. इतकंच नाही तर आपण बहावलपूर हे जे ठिकाण आहे तिथलं, तिथे जैश ए मोहम्मदच्या मुख्यालयावरतीच आपण आक्रमण त्यावेळेला केलं आणि ते आपण उद्ध्वस्त केलं होतं. तर यामध्ये काय झालं की जैश ए मोहम्मदचा प्रमुख जो आहे मसूद अझहर, त्याचे अनेक नातेवाईक सुद्धा यामध्ये ठार झाले. पण त्यानंतर एक बातमी अशी आली होती की त्याची बहीण जी आहे सादिया अझहर म्हणून, तर तिने महिला दहशतवादी, त्याते आत्मघातकी महिला दहशतवादी बनवण्यासाठी एक संघटना ज्याचं नाव जमात उल मुमिनात असं आहे ती सुरू केली. आता ही बातमी आल्यानंतर काहीच दिवसानंतर आपल्याकडे दिल्लीला जो काही आता नोव्हेंबर 10 तारखेला आत्मघातकी दहशतवादी हल्ला केला गेला, तर याचे धागेदोरे त्याच्याशी असणारे सुद्धा आपल्याला दिसून येतात. म्हणजे त्यामध्ये जी डॉक्टर शाहिद सईद जी आहे ती सापडली, तर तिचा संबंध ह्या दहशतवादी संघटनेशी असल्याचं यामध्ये दिसून आलेलं आहे. म्हणजे ही पाळंमुळं किती खोलवरती गेलेली आहेत. आणि आता परवा हे जे मसूद अझहर याचं जे स्टेटमेंट आहे की एक नाही, दोन नाही, 100 नाही, हजारोच्या वरती आम्ही आत्मघातकी दहशतवादी बनवतो आहोत आणि ते भारतामध्ये जाऊन कारवाया करण्यासाठी तयार आहेत. तर ही जरी धमकी वाटत असली आणि तशा अनेक धमक्या तो बऱ्याचदा देत राहतो, तरी सुद्धा सामान्य नागरिक म्हणून आपण खूप या बाबतीमध्ये कॉन्शियस राहणं फार गरजेचं आहे. आणि जसं तू आता म्हणालीस की आत्मघातकी दहशतवादाविषयी किंवा त्यांच्या मानसिकतेविषयी म्हणायचं तर कसं आहे की आत्मघातकी दहशतवादी हा काही एका दिवसात तयार होत नाही. त्यांना रॅडिकलाइज केलं जातं, त्यामध्ये काही दिवस, काही महिने, काही वेळा वर्ष सुद्धा लागतात. आणि त्या व्यक्तीला त्याच्याच म्हणजे ध्येयासाठी मरण पत्करायला लावणं ही सोपी गोष्ट नाहीये. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये एफर्ट्स घ्यायला लागतात, त्यांची प्रोसेस असते, त्याचे वेगवेगळे टप्पे सुद्धा आहे. आणि संशोधनामध्ये हे सगळं म्हणजे प्रूव्ह झालेलं आहे की कशा पद्धतीने व्यक्तीचं ब्रेन वॉश करून त्याला त्या कारणासाठी मरायला तयार केलं जातं. म्हणून आत्मघातकी दहशतवादी संकल्पना फार भयंकर आहे. आणि आणखीन एक याच्यात सांगू इच्छिते की दहशतवाद्यांपेक्षा हे आत्मघातकी दहशतवादी शोधणं फार अवघड असतं सुरक्षा यंत्रणांना. कारण लोन वुल्फ जे असतात म्हणजे एक एकटे जे असतात ते स्वतःच रॅडिकलाइज होतात आणि स्वतःच अटॅक करतात. म्हणजे आता आपण जर एकट्यानंच ठरवलं असेल की मला हा हल्ला करायचा आहे, मी कोणाशी बोललेलीच नसेल, माझा कुठलाही डिजिटल म्हणजे फुटप्रिंट मी सोडलेला, कुठेच काही हेच नसेल त्याचा पुरावा, तर एखादी व्यक्ती किती रॅडिकलाइज झाली आहे आणि ती भर मार्केटमध्ये जाऊन जर स्वतःला उडवून देणार असेल तर आपण कोणीच काय सुरक्षा यंत्रणा सुद्धा हे समजू शकत नाहीत आधी. त्यामुळे हा प्रकार फार गंभीर मानला जातो, भयंकर मानला जातो.
म्हणजे तुम्ही आत्ता जसं म्हणालात की आत्मघातकी दहशतवाद हा भयानक असतो, म्हणजे अगदी आपल्यामध्ये सुद्धा मार्केटमध्ये फिरताना सुद्धा एखादा तसा स्लीपर सेल असू शकतो, म्हणजे हे भयानक आहे.
हो हो, तसं सुद्धा आहे. कारण बऱ्याचदा आता कसं असतं की हे जे दहशतवादी आहेत ना, हल्ली ऑनलाईन रॅडिकलाइजचं प्रमाण सुद्धा खूप वाढलेलं आहे. म्हणजे अल कायदापासून हे बऱ्याच मोठ्या प्रमाणात सुरू झालं. मग ते काय करतात की इंटरनेटवरती तसंच वेगवेगळे जे काही म्हणजे व्हॉट्सअप आहेत, टेलिग्राम चॅनल्स आहेत, ह्याच्यामधनं वेगवेगळ्या तरुणांपर्यंत काही रॅडिकलाइज मटेरियल पुरवत राहतात. आणि काही व्यक्ती अशा असतात की ज्या मग हळूहळू काय होतं की समाजामध्ये वावरणं त्यांचं कमी होतं, सतत लॅपटॉप पुढे बसलेले असतात, सतत मोबाईलमध्ये डोकं घालून ते वाचत राहणं, तेच तेच व्हिडिओ बघत राहणं, आणि त्यातनं मग कुठेतरी म्हणजे ते त्यांच्या मनावरती परिणाम करत राहतं आणि त्यातनं सुद्धा हे सेल्फ रॅडिकलाइज याला म्हणतात. आणि असे लोन वुल्फ अटॅक सुद्धा असतात, ते जास्त भयंकर असतात कारण की ते कोणत्याही त्यांचा काही पुरावा मिळतच नाही, कारण पण ते त्या रॅडिकलाइज मटेरियलमुळे ऑलरेडी म्हणजे त्यांच्यावरती परिणाम झालेला असतो, पण त्यांना शोधणं फार अवघड असतं.
आता या संदर्भातल्या म्हणजे मसूद अझहरच्या ऑडिओ संदर्भातल्या काही बातम्या वाचल्या तर त्यात काही संरक्षण तज्ज्ञांचं असं म्हणणं होतं की हे जे दहशतवादी असतात, जेव्हा हे दबावाखाली असतात किंवा घाबरलेले असतात तेव्हा ते असे ऑडिओ प्रसारित करतात आणि एक प्रकारे भारताला किंवा कोणत्या तरी देशाला घाबरवतात. तर तशी काही आत्ताची स्थिती आहे का? म्हणजे तो घाबरलेला आहे किंवा ती संघटना आत्ता दबावाखाली आहे का?
नाही, आता यांचं ह्या जैश ए मोहम्मदच्या बाबतीमध्ये म्हणायचं झालं तर कसं आहे की यांनी खरं म्हणजे आपल्याकडे भारतामध्ये भरपूर, भारतातच काय, यांनी इंग्लंडमध्ये पण कारवाया घडवलेल्या आहेत. इंग्लंड म्हणजे असं म्हटलं जातं की हा जो मसूद अझहर आहे याने जिहाद जो आहे हा इंग्लंडमध्ये पोहोचवलेला आहे. म्हणजे त्याने इंग्लंडमध्ये जे काही 2005ला ब्लास्ट झाले, 7/7चा हल्ला त्याला म्हटला जातो, आणि दुसरा आहे तो म्हणजे 21 जुलैचा हल्ला 2005, हे त्याच्यामुळेच घडलेले आहेत, कारण त्याने तिथे आत्मघातकी दहशतवादी तयार केले आणि ते हल्ले घडवून आणलेले आहेत. त्याने तर म्हणजे एका महिन्याचा फक्त दौरा इंग्लंडला केला होता आणि त्यातनं त्याने हजारो फॉलोअर्स मिळवले होते. म्हणजे अशा पद्धतीने हे यांचं रॅडिकलाइज करणं किंवा हे सिस्टमॅटिकली इतक्या वर्षानुवर्ष चाललेले आहे. आणि मुळात या मसूद अझहरला वगैरे म्हणजे आपणच त्याला मध्ये अटक केली होती, पण आपल्याकडनं जेव्हा कंदाहारचं प्रकरण झालं त्यावेळेला आपल्याला त्यातल्या काही दहशतवाद्यांना सोडावं लागलं होतं आणि त्यातला हा एक आहे. त्याच्यानंतर त्यांनी भारतामध्ये आपल्याकडे संसदेवरती हल्ला केलेला आहे, त्यामध्ये सुद्धा त्याचा हात आहे. एवढंच काय, मुंबईला जर 2008चा हल्ला झाला त्यामध्ये पण त्याचा हात आहे, आणि आता दिल्लीला 2025चा जो हल्ला झाला त्यात पण त्याचा हात आहे. त्यामुळे दहशतवादी म्हणजे एकदा ते त्या कारवाई म्हणजे एकदा त्या ध्येयाच्या मागे लागले आणि मुळात ते मरण्यासाठी तयारच झालेले असतात, म्हणजे त्यांना कसलीच भीती नसते, तुम्ही थांबवू शकत नाही, कारण जो माणूस इतका त्या जीवावरच म्हणजे उदार झालेले असतात आणि रॅडिकलाइज झालेले असतात, त्यामुळे ते कुठल्याही प्रकारे त्यांचा हेतू साध्य करण्यासाठी धडपडत जातात. आता हेच पाहा ना की ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केलेला आहे महिलांना रॅडिकलाइज करण्यासाठी या जमात उल मुमिनातने, आणि 40 मिनिटाचा तो कोर्स तयार केला आहे, त्याच्यासाठी फी लावलेली आहे आणि त्याच्यात हजारो महिलांना रॅडिकलाइज केले जाते. आणि इथे आपण भारतीय, आपण सामान्य लोक खरंच आपण सजग आहोत का, हा एक महत्वाचा भाग आहे याच्यामध्ये.
याला धरूनच एक प्रश्न विचारते, म्हणजे महिलांचा जो हा ऑनलाईन कोर्स आहे यामध्ये भारतातनं सुद्धा काही महिला सामील होऊ शकतात कारण तो ऑनलाईन आहे. मग अशा वेळेस आपण कशी काळजी घ्यायची, म्हणजे या महिला कशा पद्धतीने काम करू शकतात, तर त्याविषयी काही सांगाल का?
यात खरं आता तर अगदी खरं सांगायचं तर आपल्याला भारतीय सामान्य नागरिकांना यामध्ये सजगता निर्माण व्हावी, आपली जाणीव जास्तीत जास्त तीव्र व्हावी, यासाठी खरं म्हणजे जाणीवपूर्वक काही प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण सिटीझन अवेअरनेस प्रोग्राम सारखे काही प्रोग्राम, जाणीवपूर्वक काही उपक्रम हे राबवले पाहिजे, जेणेकरून भारतीय नागरिकांना त्यांची स्वतःची सुरक्षा आणि त्याचप्रमाणे या ज्या दहशतवादी कारवाया आहे याविषयी जास्तीत जास्त अवेअर करणं हे गरजेचं आहे. आता आपल्याकडेच बघ ना, आपल्याकडे NIA नेमकं काय काम करतं, पोलीस यंत्रणा नेमकं काय काम करते, होमगार्ड्स काय काम करतात किंवा हे जे वेगवेगळे सिक्युरिटीच्या एजन्सीज यांच्या कामांविषयी तरी आपल्याला खरंच कितपत माहिती आहे, हा एक भाग झाला. दुसरं असं की ज्यावेळेला आपण समाजामध्ये वावरत असतो किंवा ज्यावेळेला मोठमोठे सण वार किंवा उत्सव हे साजरे होत असतात, तर त्यावेळेला आपण बिनधास्तपणे त्यामध्ये वावरत असतो. पण दहशतवाद्यांसाठी तो एक म्हणजे ती त्यांच्यासाठी एक अपॉर्च्युनिटी, एक संधी असू शकते. आता अगदी तुला सांगते, इतकं रॅडिकलाइज म्हणजे आपण कल्पना पण करू शकत नाही. आता इंडोनेशियाला मागे जो ब्लास्ट झाला होता सुरबयाच्या ठिकाणी, संपूर्ण कुटुंबाच्या कुटुंब 6 जणांचं हे रॅडिकल होतं आणि त्यांनी एकाच वेळेला 6 जणांनी 3 चर्चवरती आत्मघाती केला आहे. त्यात आई वडील, 2 भाऊ आणि 2 लहान बहिणी. इतकी संपूर्ण कुटुंबाचं कुटुंब रॅडिकल होऊन ते आत्मघातक दहशतवादी बनतं आहे. म्हणजे परिस्थिती इथपर्यंत आलेली आहे. तर आपण सामान्य नागरिक यामध्ये नक्कीच आपण जाणीवपूर्वक प्रयत्न केला पाहिजे. सुरक्षा यंत्रणा आहेत आणि काही समाजातल्या संघटना यांनी एकत्र येऊन यासाठी नक्कीच ट्रेनिंग प्रोग्राम्स किंवा वेगवेगळे अवेअरनेस प्रोग्राम घेण्याची गरज आता निर्माण झालेली आहे.
आता दिल्लीतला जी घटना झाली त्यानंतर गुजरातमध्ये सुद्धा ATSने कारवाई केली आणि त्या डॉक्टरांना पकडलं. त्यानंतर असे बऱ्याच ठिकाणी आत्ता काश्मीरमध्ये सुद्धा 2 दहशतवाद्यांना पकडलं, ते तिथे काही चादरी विकत होते हे समोर आलं, पण ते रेकी करत होते. म्हणजे असे जे काही लोक आहेत ते भारतात वेगवेगळ्या ठिकाणी ऑलरेडी पेरले गेलेले आहेत. तर अशा वेळेस सामान्य नागरिकांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे? म्हणजे प्रोग्राम्स तुम्ही जसं म्हटलं की अवेअरनेस प्रोग्राम आहेच, पण आपल्या आजूबाजूला असं काही आपल्याला संशयास्पद दिसतंय तर अशा वेळेस पहिली ॲक्शन काय घ्यायची?
जाते. आता याच्यावरती कसं आहे की आपलं जास्तीत जास्त लक्ष राहणं, म्हणजे ज्याला आपण इटर्नल व्हिजिलन्स म्हणतो, की डेमोक्रेसीसाठी महत्वाचं असतं की लक्ष ठेवणं, खूप सजग राहणं, तेच या बाबतीमध्ये लागू होतं की आपण समाजात वावरताना कितपत अवेअर आहोत, आपल्या आजूबाजूला कोण येत आहे जात आहे, आपल्या बिल्डिंगमध्ये कोण येत आहे, आपल्या ऑफिसमध्ये कोण येतं जात आहे, किंवा ऑनलाईन पण आपण कोणाच्या संपर्कामध्ये येतो आहोत. कारण हल्ली काय होतं, तरुण पिढी जी आहे ही बरीचशी ते रील्स आणि याच्या मागे किंवा जे काही सोशल मीडियाच्या मागे असते, त्यातनं सुद्धा त्यांचा बऱ्याचसा गैरवापर हा करून घेतला जातो. आपल्याकडे अवेअरनेस खूप कमी आहे. आता दिल्लीचाच ब्लास्टचं जर उदाहरण बघितलं तर डॉक्टरांचा मॉड्यूल, म्हणजे आपल्याला कधी वाटणार सुद्धा नाही की डॉक्टर असणाऱ्या व्यक्ती असं काही करू शकतील, पण हे त्यांचं कव्हर होतं. म्हणजे त्यांनी ते कव्हर जे आहे हे त्यांच्या दहशतवादी कारवायांसाठी वापरलं. इतकंच नाही तर स्फोटकं सुद्धा विद्यापीठाच्या त्यांच्या लॉकरमध्ये ठेवलेले आहेत. याचा अर्थ त्यांनी आजूबाजूच्या लोकांना एकतर ते रॅडिकलाइज केलं आहे त्यांच्या बाबतीमध्ये, म्हणजे त्यांच्यासाठी ते पटवून घेतलंय. आपण असं यामध्ये कसं आहे की तुम्ही सहजासहजी ओळखू शकत नाही दहशतवादी कोण आहे, पण निदान संशयित कोणाला म्हणायचं समाजात वावरताना आपण कुठे काळजी घेतली पाहिजे. आता या दहशतवाद्यांच्या हल्ला करण्याच्या ज्या तारखा असतात ना, या सुद्धा अत्यंत महत्वाच्या असतात. म्हणजे एखादा हल्ला त्याच तारखेला का होतो याच्या मागे पण फिलॉसॉफी असते. आपण सामान्य लोकांनी त्या बाबतीमध्ये खूप अवेअर राहायला पाहिजे, खूप जागरूक राहायला पाहिजे. अगदी एक लहानसं उदाहरण सांगते. स्पेनमध्ये माद्रिदला जो हल्ला केला गेला होता 2004ला, मला असं वाटतं 11 मार्च, तर 11 मार्च 2004 पासून जर तू त्याच्या आधी म्हणजे अमेरिकेचा जो ब्लास्ट घडवून आणला होता यांनी, तर 9/11चा, तर त्या 9/11च्या तारखेपासून तर या माद्रिदच्या हल्ल्यापर्यंतचे जर दिवस आपण मोजले तर ते बरोबर 9/11 भरतात. म्हणजे ते उगच नाही. आणि इतकंच नाही तर त्याच्या 3च दिवसानंतर स्पेनमध्ये सार्वत्रिक निवडणुका होत्या आणि त्यामध्ये सत्ताधारी सरकार हे कोसळलं आणि दहशतवाद्यांना तेच हवं होतं, म्हणून निवडणुकांच्या बरोबर 3च दिवस आधी त्यांनी ब्लास्ट घडवून आणला. म्हणजे हे त्यांची मॉडस ऑपरेंडी आहे, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे की कोणता दिवस कोणत्या दिवशी, म्हणजे या गोष्टी खूप गंभीर आहेत. आणि याविषयी निदान आपण अलर्ट जरी केले लोकांना की तुम्ही गर्दीच्या ठिकाणी जाताय, कोणत्या तारखेला जाताय, कोणत्या ठिकाणी वावरताय, तर आपण आजूबाजूला किती लक्ष ठेवलं पाहिजे वगैरे, हे जरी आपण थोडं थोडं अवेअर करू शकलो लोकांना तरी मला असं वाटतं काही अनर्थ टळू शकतील.
एक प्रश्न अजून विचारते, म्हणजे आपण दहशतवाद्यांची मानसिकता याविषयी बोललो, पण यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे त्यांना होणारं आर्थिक पुरवठा, आर्थिक रसद. आता G20 परिषदेच्या वेळेस पंतप्रधान narendra modi ंनी सुद्धा याविषयी बोललं की दहशतवादाचं समूळ उच्चाटन करणं हे खूप गरजेचं आहे, त्यासाठी सगळ्या देशांनी पुढे यायला पाहिजे. पण त्यांना जो मेन पुरवठा होत असतो तो म्हणजे ड्रग्सच्या माध्यमातून किंवा इतर अनेक माध्यमातून, तर जरा त्याविषयी काय सांगाल?
हा, यांची जी म्हणजे दहशतवाद्यांची मानसिकता असं म्हणशील ना, तर खरं म्हणजे हे कसं आहे की ते एका ध्येयाने खूपच जास्त रॅडिकलाइज आणि ते विध्वंस करण्यासाठी कुठेतरी त्यांचं हे रॅडिकलायझेशन झालेलं असतं. त्यामुळे या मानसिकता यांची जी असते तर ते वर्षानुवर्ष कसं आहे की रॅडिकल करून त्यांच्या वेगवेगळ्या बाबतीत त्यांना हे पटवून दिलेलं असतं की तुमचं मरण किंवा तुम्ही या संघटनेसाठी किंवा या एका विशिष्ट कारणासाठी मरणं हे किती गरजेचं आहे, किती महत्वाचं आहे, तुमचं किती मोठं योगदान आहे, आणि त्यांना कुठेतरी ग्लोरीफाय केलं जातं. अगदी पॅलेस्टाईनचं म्हणशील तर पॅलेस्टाईनमध्ये पण तसं आहे, रशियामध्ये चेचनियाचा जो दहशतवाद आहे त्यामध्ये सुद्धा असंच आहे. बरेचसे कसं असतं की दहशतवादी असतात ना, तर त्यांच्या म्हणजे ते ठार झाल्यावरती त्यांची प्रियसी असेल, त्यांची बहीण असेल, त्यांची पत्नी असेल, आई असेल, यांना जाणीवपूर्वक रिक्रूट केलं जातं या संघटनांमध्ये. म्हणजे आणि त्या पद्धतीने त्यांचं पुन्हा मानसिक की बघा तुम्हाला आता तुमच्या याचा बदला घ्यायला पाहिजे, आणि मग त्यांना म्हणजे उद्युक्त केलं जातं. आणि यामध्ये महिलांचं प्रमाण जास्त आहे. तुला एक उदाहरण आणखीन देते. बगदादला मागे हल्ला केला होता, तर ती जी होती ती तिचं मुरियल डेगॉक म्हणून कॅथोलिक ख्रिश्चन बाई होती.
तिने मुस्लिम इस्लामिक माणसाशी लग्न केलं होतं, तो दहशतवादी होता, पण त्याने स्फोट करता करता आला नाही त्याला, त्याला अमेरिकेच्या सैन्याने आधीच पकडलं आणि नंतर पुढे त्याला ठार केलं. तर त्याच्यामुळे ती म्हणजे ती अशी पण कन्व्हर्ट झालेलीच होती, म्हणजे ख्रिश्चॅनिटी जरी ती ख्रिश्चन असली तरी ती इस्लामिक बनलेली होती. आणि नंतर मग तिने आत्मघातकी दहशतवाद केला आणि त्या अमेरिकन सैन्यावरती तिने कार म्हणजे स्फोटकांनी भरलेली कार ही धडकवली होती. त्यामुळे मानसिकता ही जी आहे ना ही, आणि आपण समोरासमोर असं व्यक्तीच्या मनात काय चाललंय हे तुम्ही सांगू शकत नाही. आणि ही वर्षानुवर्षाची प्रक्रिया, काही वेळेला महिन्याची असते, काही वेळेला दिवसाची असते, तर ही प्रोसेस आहे आणि ते विचार जे आहेत हे नंतर कृतीमध्ये उतरतात. त्यामुळे या बाबतीमध्ये सामान्य लोकांनी तर खूप जास्त आपण काळजी घेतली पाहिजे किंवा कुठेतरी फॉर्मली याच्यासाठी अवेअरनेस प्रोग्राम कसे सुरू करता येतील याचा आपण विचार केला पाहिजे.
अगदी खरंय. म्हणजे ही बातमी आल्यानंतर अर्थातच ही बातमी धडकी भरवणारी आहे, पण दहशतवादी हल्ले होत असताना किंवा दहशतवादी हल्ले झाल्यानंतर NIA असेल, ATS असेल किंवा पोलीस असतील, ते त्यांची त्यांची पद्धतीने कारवाई करतच असतात. पण हल्ली म्हणजे येणाऱ्या काळात, इथून पुढच्या काळात आपल्याला देशातले नागरिक म्हणून, भारतीय म्हणून एकत्र राहणं आणि सजग राहणं हे किती गरजेचं आहे हे मला वाटतं आजच्या या चर्चेतून समोर आलं. कारण आता आपल्याला एक देश म्हणून, नागरिक म्हणून या सगळ्याच दहशतवादाच्या समस्येला तोंड द्यायचंय आणि ती मानसिकता आपल्या देशातल्या नागरिकांची सुद्धा झाली पाहिजे. आणि खरंच रुपालीताई, खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही इतक्या छान सोप्या शब्दात म्हणजे दहशतवादामागची मानसिकता काय असते आणि नागरिक म्हणून आपण काय काळजी घ्यायला हवी हे सांगितलं, त्याबद्दल खरंच मनापासून आभार मानते. मला वाटतं या चर्चेच्या माध्यमातून आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा या बातमीमागचं गंभीरता किंवा काय गरज आहे हे कळलं असेल. आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवर आपण सातत्याने चर्चा करणार आहोत. आता 26 जानेवारी सुद्धा आलेलं आहे, त्यामुळे त्या दृष्टीने सुद्धा आपण सजग राहणं गरजेचं आहे आणि इथून पुढच्या प्रत्येक दिवशी, प्रत्येक काळात आपल्याला सजगच राहायचं आहे. असेच महत्त्वाचे विषय घेऊन सातत्याने आपण भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.